नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धार्मिक रूढी परंपरांनुसार देवाला नैवेद्य अर्पण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. खऱ्या भक्तिभावानं अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. हिंदू धर्मात उपासनेला नेहमीच महत्त्व आहे. पूजा करताना अनेक गोष्टी काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं. नैवेद्य ताजा, स्वच्छ पद्धतीनं बनवलेला असावा. नैवेद्य अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात तर सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगाजलयुक्त पाण्यानं स्नान करावं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचं ध्यान किंवा नामस्मरण करावं. देवाला अर्पण केला जाणारा नैवेद्य कोणत्या पात्रात दिला जात आहे हे देखील महत्त्वाचं आहे. नैवेद्य अर्पण करण्याचं भांडं सोनं, चांदी, पितळ असेल तर खूप शुभ मानलं जातं. याशिवाय पळसाचे, केळीचे किंवा कमळाचे पान इत्यादी नैवेद्य ठेवण्यास घेतलं तरी चालतं. नैवेद्य देवासमोर ठेवण्यापूर्वी पाण्याने पाट किंवा स्वस्तिक काढून त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवण्याचीही पद्धत आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी असं जरूर म्हणावं. प्रत्येक देवतेचा आवडता नैवेद्य वेगळा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार देवी देवतांना आवडणारे पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण केल्यास देव प्रसन्न होतात. यामुळे उपासना सफल मानली जाते आणि उपासनेचे चांगले फळ प्राप्त होते. जसं की गणपतीला मोदक, विष्णू लक्ष्मी देवीला खीर, कृष्णाला लोणी साखर. असं मानलं जातं की पूजेच्या षोडशोपचार विधीपैकी नैवेद्य हा एक होय. नैवेद्य ताजा असावा, फार काळ अगोदर केलेला नसावा. स्वच्छतेची काळजी घेऊन देवाला नैवेद्य अर्पण करावा. पूजा आरतीनंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवासमोर जास्त वेळ ठेवणं योग्य मानलं जात नाही. नैवेद्य साधारणपणे पाच मिनिटं देवासमोर ठेवावा. नंतर प्रत्येक पदार्थ स्वयंपाकाच्या पदार्थात मिसळावा, म्हणजे प्रसाद सर्वांनाच मिळेल. देवाप्रमाणेच नैवेद्याचाही आदर करावा, म्हणजे नैवेद्य फेकून देऊ नये. नैवेद्य प्रसाद म्हणून वाटू शकता. नैवेद्य म्हणून सुग्रास अन्न शक्य नसेल तेव्हा साखर, गूळ, खोबरं, शेंगदाणे, फुटाणे, तूप, दही, लोणी, दूध, फळं यापैकी काहीही ठेवू शकता. तसेच घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण करावा.